श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींची ही शिकवण तुमचं जीवन नक्कीच बदलेल आहे. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत अभिनंदन आहे. नियती जेव्हा काही हिरावून घेते ना, तेव्हा स्वामी काय सांगतात, ही शिकवण आपल्या जीवनात जर आपण घेतली तर आपलं जीवन नक्कीच भीती त्यात राहणार नाही, टेन्शन त्यात राहणार नाही. फक्त ही शिकवण तुम्हाला स्वामींची आपल्या मनामध्ये उतरवून घ्यायची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा बोरिंग वाटेल आहे, कारण की याच्यामध्ये सगळं स्वामींची शिकवण आहे, पण ही शिकवण तुमचं जीवन बदलून देईल. कारण की जीवन हे सतत बदलणार, अज्ञात मार्गाने पुढे जाणार एक प्रवास आहे. कधी सुख, कधी दुःख, कधी आशा, कधी निराशा, हे सगळं एकामेकात गुंतलेलं असतं. परंतु जेव्हा नियती अचानक काही महत्त्वाचं आपल्याकडून हिरावून घेते तेव्हा आपल्या मनात कोसळतं. आपण विचार करतो, हे माझ्या नशिबात का, मी काही चूक केलं का, स्वामींनी हे का होऊ दिलं? पण अशा कठीण क्षणी श्री स्वामी समर्थ आपल्याला एक फार मोठा जीवनसत्वाचा धडा शिकवतात. जर आपल्याला सुद्धा स्वामींचा हा धडा आपल्या जीवनात उतरवायचा असेल तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा, किंवा स्वामींची ही शिकवण आपल्या जीवनात बदल आणेल हे माहीत नसेल तर ही शिकवण आपण नक्कीच पहा. तर आपल्याला हे नक्कीच कळेल की स्वामींची शिकवण आपल्या जीवनात बदल घडवून आणती हे नक्कीच आहे. पहिला शिकवण आहे, हिरावून घेणं म्हणजे शिक्षा नव्हे, दिशा असते. स्वामींचा पहिला शिकवण आहे, हिरावून घेणं म्हणजे शिक्षा नव्हे, दिशा असते. स्वामी म्हणतात, हे जीव, तुझ्याकडून जे काही घेतलं जातं ते तुला वाईट वाटावं म्हणून नव्हे, तर तुला योग्य ठिकाणी पोचवण्यासाठी आहे. कधी कधी एखादी व्यक्तीकडून संधी, मालमत्ता, नातं अचानक निघून जातं. त्यावेळी स्वामी सांगतात की हे हिरावून घेणं म्हणजे संपूर्ण अंत नाही, तर नव्या अध्यायाची सुरुवात आहे. म्हणून कधी पण काही वस्तू आपल्या हातून गेली तर निराश व्हायचं नाहीये, हे स्वामी स्वतः सांगत आहे. दुसरं शिकवण आहे, नियती जिथे वजा करते तिथे स्वामी अधिक देतात. स्वामी समर्थ सांगतात, तू फक्त तुझं मन शुद्ध ठेव, मी तुझ्या जीवनात जे काही कमी झालं आहे त्याच्या पटीत अधिक भरून काढीन, पण त्यासाठी तुला शांती, श्रद्धा आणि संयम ठेवावा लागेल.
एखादी गोष्ट गेल्यावर आपलं मन अस्वस्थ होतं, चिडचिड करत राहतो, रडतं, पण स्वामींचं आश्वासन आहे, काही वेळ लागेल पण मी तुला हरवलेलं काहीतरी मोठ्या रूपात देईन. हे स्वामींचं दुसरं शिकवण आहे. तिसरं शिकवण आहे, तुमचं दुःख तुमचंच शिकवण आहे. स्वामी म्हणतात ते की जे काही दुःख आहे ते तुम्हाला काही ना काही शिकवण देऊन जातं. दुःख हे संपूर्ण जीवन संपत नाही, ते फक्त तुमचं मन पुन्हा तपवतं, शिकवतं आणि परिपक्व करतं. जेव्हा नियती एखादा दुःख देऊन जाते तेव्हा त्यातून आपल्याला सहनशीलता, आंतरिक शक्ती आणि परमेश्वरावर दृढ विश्वास मिळतो. तू हरलास असं नाहीये, तू तयार होत आहेस, हे स्वामी तुम्हाला सांगत आहे. हे स्वामींची शिकवण आहे. स्वामी म्हणतात, चौथी शिकवण आपल्या जीवनामध्ये देतात आहे, जे हरवलं त्यातून तुमची खरी ओळख उगम पावते. आपण अनेक वेळा आपल्या आयुष्यात मोळ एखाद्या गोष्टीशी जोडतो. काही सुद्धा आपण आपल्या आयुष्यात एखादी गोष्टीशी जोडतो, ते असू शकतं नातं, पैसा, प्रतिष्ठा, आरोग्य वगैरे काही सुद्धा जे आपल्या जीवनात आपण जोडतो. पण स्वामी त्यासाठी आपल्याला शिकवण देतात ते, तू त्या गोष्टी नसून तू त्यावर असलेली आत्मशक्ती आहेस. जे काही हरवलं ते तू नव्हतास. स्वामी आपल्याला जागा करतात ते, तुझं खरं अस्तित्व आत आहे जे कधी हरवत नाही. स्वामींचं म्हणणं आहे, जे काही आहे मनाची शक्ती ती तुमच्या मनात आहे. मी हृदयात बसलेलो आहे हा विश्वास ठेवा. म्हणून तुमचं खरं अस्तित्व तुमचं मन आहे, तुमचा विश्वास आहे, तुमचं प्रेम आहे, तुमची दृढता आहे, हे स्वामी आपल्याला सांगतात आहे. पाचवी शिकवण त्यांची आहे, विश्वास ठेव, तू एकटा नाहीस आहे. जेव्हा आयुष्यात सगळं कोसळतं तेव्हा एकच वाक्य आपल्याला आधार देऊ शकतं आणि तो वाक्य आहे, स्वामी माझ्या सोबत आहेत. ते आपल्या दृष्टीने अज्ञात वाटू शकतात, पण त्यांच्या कृपानेत्रांनी ते आपल्याला कायम बघत असतात. जिथे वाट हरवते तिथे माझं अस्तित्व तुला नवीन वाट दाखवते, असं ते सांगत आहे आणि ते आपल्याला सांगतात. कधी असं वाटतं की आता पुढे मार्ग नाहीये, पण स्वामी त्यातून आपल्याला नवीन मार्ग दाखवून आणतात. म्हणून स्वामी म्हणतात की विश्वास ठेव, तू एकटा नाहीस आहे, मी तुझ्या बरोबर आहे. सहावी शिकवण आहे स्वामींची, जे गेलं ते गेलं, पण तू उभा राहा. स्वामी म्हणतात, पानगळ ही झाडाची शिक्षा नसून नव्या पालव्यासाठी ती तयारी असते. तसंच तुझं दुःखही नव्या आनंदासाठीची जागा साफ करताय. जीवनात काही हरवलं तर थांबू नका, मी आहे आणि तुला पुन्हा फुलवीन, हे आश्वासन स्वतःला रोज आठवा.
तर स्वामी हे सांगतात ते जर काही वस्तू आपल्याहून दूर गेली तर त्याचं दुःख नका करू, कारण की त्या ठिकाणी तुम्हाला नक्कीच काही ना काही मिळणार आहे, हा विश्वास ठेवा. स्वामींची सातवी शिकवण आहे, स्वामींची कृपा दिसत नाही पण अनुभवात नक्कीच येते. जेव्हा तुम्ही प्रामाणिकपणे, आतरतेने, श्रद्धेने आणि निरपेक्षतेने स्वामींची उपासना करता तेव्हा ते तुमच्यासाठी अशा गोष्टी घडवतात ज्या तुमच्या अपेक्षेच्या पलीकडच्या असतात. हिरावलेले काही असो ते माझ्या कृपेने भरून जाईल, पण तू शांत राहा आणि मला संधी दे. स्वामी समर्थ नेहमी आपल्या भक्तांना सांगतात की तुम्हाला मी दिसणार नाही पण सदैव तुमच्या पाठीशी आहे. भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामींची कृपा किती वेळ आपल्याला दिसत नाही पण जीवनात अनुभव त्याचा नक्कीच येतो. शेवटी एकच गोष्ट आपल्याला स्मरण ठेवायची आहे, नियतीच हिरावण हे अंत नसून स्वामींच्या नव्या सुरुवातीचे निमंत्रण आहे. त्यामुळे जर काही गेलं असेल तर रडून घ्या, दुःख करून घ्या, पण त्यानंतर उठून म्हणायचं आहे, स्वामी माऊली आता तूच माझं जीवन घेऊन पुढे जा. जे घेतलं आहेस ते स्वीकारलं, पण आता मी तुझ्या इच्छेने चालेन, कारण जे काही तू देशील ते मला तू योग्यच देशील. ही स्वामींची शिकवण आहे. जर नियतीने आपल्याकडनं काही घेऊन घेतलं तर स्वामींनी आपल्या जीवनामध्ये ही शिकवण दिली आहे, त्या कारणाने आपण उठून उभे राहू शकतो. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या मनाच्या विश्वासाला डगमगून देऊ नका. जय श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्री स्वामी समर्थ.